सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा राज्यामध्ये दहा हजार शिक्षकांची भरती लवकरच होणार आहे या संदर्भामधला हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. तो तुम्ही शेवटपर्यंत बघा. तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र शासनाने म्हणजे शिक्षण विभागाने राज्यामध्ये तिसरी टेट शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा घेतलेली आहे. त्याचा निकाल या महिन्याच्या एंड किंवा मग जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये लागण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीने आयुक्त स्तरावरनं परीक्षा परिषदे मुळात परीक्षा परिषदेकडनं तशी मागे न्यूज पण होती. तर आता जी काही दहा हजार शिक्षकांची भरती होणार आहे त्या बाबतीमध्ये एक मीडियाला व्हिडिओ आलेला आहे. तो व्हिडिओ मुळात कसा आहे तो एकदा आपण बघूया आणि त्याच्यावरती थोडक्यात आपण चर्चा करूया. तर तो व्हिडिओ सुरू पहिल्या सुरुवातीला तुम्ही सर्वांनी बघा.
राज्यात दहा हजार शिक्षकांची भरती होणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शालेय शिक्षण विभागानं पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्रिभाषा सूत्र निवडलंय. मात्र हिंदी शिवाय अन्य तिसऱ्या भाषेचं शिक्षकच उपलब्ध नाहीयेत. आता सरळ पोर्टल पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांकडून तिसऱ्या भाषेचे पसंतीक्रम घेतले जातील. त्यानंतर गरजेनुसार शिक्षकांची कंत्राटी तत्वावर भरती केली जाईल.
आताच तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल. यामध्ये महाराष्ट्र शासनाने त्रिभाषा सूत्राचं स्वीकार केलेला आहे. मुळात राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये त्रिभाषा सूत्र या ठिकाणी राज्यांना बंधनकारक केलेलं आहे आणि त्यामध्ये यामध्ये हिंदी जी भाषा आहे त्या हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये वाद, प्रतिवाद, विरोध, प्रतिविरोध ह्या सगळ्या गोष्टी होत राहणार, त्याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाही आहे. मुळात शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनातून जे शिक्षक हो बघतायत, ज्या मुलांनी आता सध्या टेट परीक्षा दिलेली आहे त्यांना कंत्राटी पद्धतीने पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी भरती प्रक्रिया होणार आहे ती जी होईल ती होईल, पण सुरुवातीला ह्या दहा हजार पदांची भरती सुद्धा त्याच माध्यमातून होईल का ते बघणं गरजेचं आहे. पण सध्या जी मीडियाला बातमी आलेली आहे शालेय शिक्षण विभागाकडून की दहा हजार शिक्षकांची लवकरच भरती होणार आहे, ती कदाचित पवित्र पोर्टलच्या माध्यमातूनही होऊ शकते.
किंवा मग त्या पद्धतीने महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग नेमका काय निर्णय घेतो ते बघणं गरजेचं आहे, ते आपण बघूया. पण दहा हजार शिक्षकांची भरती होणार आहे. त्रिभाषा सूत्रामध्ये हिंदी आणि हिंदीला तत्सम ज्या काही लँग्वेजेस आहेत, म्हणजे पाली असेल, संस्कृत असेल, प्राकृत असेल किंवा इतर ज्या भाषा आहेत, या भाषा शिकवण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक प्रकारे जर आपण हिंदी भाषा घेतली तर त्याचे शिक्षक मिळू शकतात, पण पाली भाषा एखाद्या विद्यार्थ्याला शिकायची असेल, एखाद्या विद्यार्थ्याला संस्कृत भाषा शिकायची असेल, प्राकृत भाषा शिकायची असेल किंवा इतर ज्या भाषा आहेत त्या भाषा शिकायच्या असतील तर त्या प्रमाणात शिक्षक उपलब्ध होणार नाहीत. आणि शासनाने जे म्हटलंय की वीस विद्यार्थ्यांनी जर मागणी केली, शाळेमधील पटापैकी वीस विद्यार्थ्यांनी जरी मागणी केली तर तो विषय त्या ठिकाणी शिकवला जाईल. आता एखाद्या शाळेमध्ये समजा पाली भाषेचा पाली भाषा शिकायची आहे म्हणून स वीस विद्यार्थ्यांनी सहमती दर्शवली तर तिथल्या त्या शिक्षकांपैकी पाली भाषा त्या शिक्षकांना आली पाहिजे, कारण पाली भाषा जी भाषा आहे बौद्धकालीन भाषा आहे, पाली जी लँग्वेज आहे ती पाली लँग्वेज शिकवण्यासाठी तशा पद्धतीचा शिक्षक हवा. त्यामुळे नवीन शिक्षकांची गरज पडेल आणि त्यामुळे वीस पटाच्या ज्या विद्यार्थ्यांनी वीस पटाच्या दरम्यान म्हणजे वीस विद्यार्थ्यांनी सहमती दर्शवली तर त्या ठिकाणी त्या शिक्षकाला नेमावं लागेल आणि मग त्याच पद्धतीने कंत्राटी स्वरूपामध्ये त्या शिक्षकाची नेमणूक होऊ शकते. आता जे काही मानधन असेल ते त्या पद्धतीने ठरेल, पण सद्यस्थितीमध्ये तरी महाराष्ट्र शासनाने हा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. ज्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी ज्या भाषेची मागणी केली केली जाईल त्या प्रमाणात पुस्तकं उपलब्ध करून दिली जातील, कारण अजून पुस्तक छपाई वगैरे हे सगळं अजूनही प्रोसिडिंगमध्ये आहे प्रोसिडिंगमध्ये आहे कारण त्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला किती विद्यार्थी ती भाषा शिकणार आहेत ते कळवावं लागणार आहे आणि मग त्या बेसवरती पुस्तकांची छपाई होणार आहे. म्हणजे एकंदरीत शिक्षक भरती होईल, दहा हजार शिक्षकांची भरती होईल असं सांगितलं जाते, प्रत्यक्षात किती होईल ते बघावं लागेल, परंतु त्या दृष्टिकोनातून त्यामध्ये कुठले शिक्षक घेतले जातील ते त्या ठिकाणी भविष्यात जी काही भरती होईल त्यामध्ये आपण बघूयात. पण सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये दहा हजार शिक्षकांची भरती होऊ घातलेली आहे किंवा होऊ शकते, परंतु ती कंत्राटी स्वरूपामध्ये आहे, कारण जेही काही पदं आहेत, जी काही जेव्हा जेही काही भाषा शिकवल्या जातील त्या पदांना मान्यता घ्यावी लागेल, ह्या सगळ्या नंतरची प्रोसिजर आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी नंतरच्या बाबी आहेत, पण त्या विद्यार्थ्यांना तात्काळ शिक्षक उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. ज्या उमेदवारांनी हिंदी आणि इतर भाषा ज्या आहेत त्यांचं जर तुम्ही त्या ठिकाणी ग्रॅज्युएशनमध्ये तुम्हाला भाषा असेल वगैरे काही तर त्या ठिकाणी तुमचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जी काही भरती प्रक्रिया थर्ड टेट आणि ती होणार आहे, तर सुरुवातीला आपल्याला हे बघावं लागेल की थर्ड टेटचा निकाल आता लवकर लागणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती आपण नंतर बोलूच. पण थर्ड टेट दिलेल्या उमेदवारांनी पुढे जाऊन तुम्हाला संच मान्यता, शासनाचं संच मान्यता धोरण असेल ते बघणं गरजेचं आहे. किती जिल्हा परिषदांमध्ये रिक्त जागा आहेत, किती अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत, एक ते पाचच्या जागा किती आहेत, सहा ते सातच्या जागा किती आहेत, हे ग बघणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच या नवीन संच मान्यता धोरणामध्ये अतिरिक्त शिक्षक झालेले आहेत आणि अतिरिक्त शिक्षक जर झाले असतील तर त्या ठिकाणी रिक्त जागांमध्ये भरले जातील का, त्याही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर एकंदरीत ह्या सर्व बाबी ज्या आहेत त्या थर्ड टेटच्या जे उमेदवार आहेत, ज्यांना थर्ड टेटमधून भरती प्रक्रियेमध्ये सामील होऊन नोकरीला लागायचं आहे, त्यांनी बघणं गरजेचं आहे. कामाला सुरुवात करावी लागेल. परंतु राज्यामध्ये लवकरच जी कंत्राटी भरती होणार आहे, आता सध्या कंत्राटी भरतीचे वारे खूप आहेत. आदिवासी विकास विभागामध्ये सुद्धा कंत्राटी भरती बाह्य स्रोताद्वारे घाट घातला जातोय किंवा त्या पद्धतीने शासन निर्णय आणि सगळे निघालेले आहेत. आता हे दहा हजार शिक्षक जे भरणार आहेत त्याच्या तीही कंत्राटी पद्धतीने होणार आहे. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. आपण थांबूया. जोहार, जय संविधान.